नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आरती. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. Good morning. सकाळची सुरुवात अशी मस्त अशी चहानं करूयात. तर चला मग चहा बनवूयात मस्त. आणि आज चतुर्थी पण आहे, माझा उपवास असते. तर बघा आज अख्ख्या म्हणजे पूर्ण दिवसात काय काय होते. चला तर मग.
सकाळी मस्त असा चहा बनवला, चहा ठेवला एक साईड, एक साईड दूध ठेवलं आणि मस्त ब्रश वगैरे करून घेतला, सर्वांना चहा दिला. आणि आज सकाळी जरा लवकर लवकरच आवरलं, कारण आम्हाला जायचं होतं ॲडमिशन करायसाठी. तर आधी माठ भरून ठेवला. माठातलं पाणी, आम्ही माठातलंच पाणी पितो, फ्रीजमध्ये बॉटल नाही ठेवत. तर माठ भरून घेतला आणि रात्रीचे भांडे होते ठेवायचे घासून ठेवलेले, ते सगळे लावून दिले आपले. आणि लवकर लवकर आवरलं आणि ॲडमिशनला गेलो. 2-3 स्कूलमध्ये फिरलेलो. मग तिकून आलो, रात्रीची खिचडी होती तर ती आधी फ्राय केली. आणि तिकून येताना बघा मस्त असे आंबे आणले. तर आज पिकलेले पण आणले, कारण मुलं आंबे आंबेच करत होते. आणि मग कच्चे आणि पिकले दोन्ही आणले. ते कच्चे आता आम्ही घरी पिकवतो. आणि मग नंतर आमच्यासाठी हे माझा उपवास होता चतुर्थी, तर साबुदाण्याचे वडे बनवले. तुम्हाला साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की शेअर करेल तुमच्याशी. मस्त असे साबुदाणा वडे बनवून घेतले आणि खरंच मस्त साबुदाणा वडे बनतात, माझ्या हातचे मस्त फुगतात पण बघा तुम्ही एकदम कचोरीसारखे आणि छान असे. पण मी जास्त साबुदाणा वडे खात नाही, मला साबुदाणा नाही आवडत. मग त्याच्यासोबत थोडेसे वेफर्स तळले, घरी वेफर्स बनवले आणि दही घेतलं. मग रात्रीच्या जेवणामध्ये आलूचे पराठे केले, कारण आलू जास्त शिजवले होते सकाळी हे. आणि टमाटरची चटणी केली. आंबे आणले होते तर आंब्याचा रस केला. आणि मुलं पराठे खात नाही म्हणून मुलांसाठी आणि जे नाही खात त्यांच्यासाठी चपात्या पण बनवल्या. आणि बघा मग मस्त जेवण वगैरे केलं. आणि आज मुलांचं टेंट हाऊस पण आलेलं, तर बघा कसे मस्त एन्जॉय करत आहे टेंट हाऊसमध्ये. असे मस्त खेळत होते, त्यांना खूप आवडलं, खूप हॅपी होते ते दोघं भाऊ आपले मस्त खेळत होते. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye. Tata.
Bye bye.
Tata.
Tata.
Bye.
बघा बाय बोलतो. आणि मस्त असे मुलं खेळत होते आपले. आणि खरंच मुलांना असं आमच्या इथे बाहेर कुठं खेळायला भेटत ना असं जास्त, मस्त घरातल्या घरातच खेळतात मुलं. आणि बघा छान आहे टेंट हाऊस. तुम्हाला आवडलं असेल तर मी नक्की लिंक शेअर करेल.